तर गुड मॉर्निंग मित्रांनो,
Hey there. Subscribe to my channel.
स्वागत करतो आपल्या परत एक Naveen व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं.
And also press this bell icon.
तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आपण आमच्या गावचा जो निळवंडीचा वॉटरफॉल आहे छोटासा, त्याचा एक व्हिडिओ बनवला आहे अगोदर, पण तेव्हा पाणी वगैरे नव्हतं आपल्या कोलवण नदीला. तर काल रात्रभर बराच पाऊस पडला आहे, तर त्या पावसानं पूर आला आहे बराच नदीला. तर चला मी आज तुम्हाला परत एकदा व्यवस्थित दाखवतो की आमच्या नदीचा वॉटरफॉल कसा आहे. छोटा आहे पण तुम्ही एकदा नक्की बघा. तो छोटा आहे पण त्याचं रूप कसं बदलून जातं जास्त पाऊस पडल्यावर. तर चला मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, आपण आता नदीवर आलोय. तर चला बघू मित्रांनो, आता नवीन पुलावर आहे आपण. जो नदीवरचा जुना पूल आहे तो पाण्यात गेलाय. तर चला मी दाखवतो तुम्हाला आणि व्हिडिओला कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर नक्की Subscribe करा.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
आणि लवकरच मित्रांनो आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे, तर असंच सपोर्ट राहू द्या आणि ते हजारचे एक लाख होतील असा सपोर्ट नक्की करा, जेणेकरून आपलं चॅनल पण लवकरात लवकर मोनेटाईज पण होईल. तर चला मित्रांनो कंटिन्यू करा आपल्या व्हिडिओला. तर मी तुम्हाला दाखवतो आज निळवंडीचा आमचा वॉटरफॉल निळवंडीचा. आपल्याला तिकडं पण जायचं आहे मित्रांनो, त्या व्हिडिओला कंटिन्यू करा आपल्या. बघू शकता तुम्ही किती पाणी वाहतं नदीला आपल्या. आपण इकडनं पण बघू, तर बघू शकताय पाणी कशा पद्धतीनं पाणी वाहतंय. तो नवीन पूल आहे मित्रांनो, त्याचं बांधकाम आता एक दोन वर्षापूर्वी पूर्ण झालंय. आणि या ठिकाणून जुना पूल आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा बघा जुन्या पुलाचा रस्ता आहे हा. तर तो पूर्ण पाण्याखाली गेलाय. माझा.
मित्रांनो चला जातोय आपण वॉटरफॉलच्या साईडला.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
तर बघा नदीच्या बाजूने चाललोय आपण. वॉटरफॉलपर्यंत पोचणारच आहे. अं, बोलताना मीच फक्त वॉटरफॉल बोलतोय किंवा स्टेटस लावल्यावर वॉटरफॉल बोलतोय. तर आमच्या इथं निळवंडी सरोवर म्हणून प्रसिद्ध आहे. हे आमची नदीचं जे सरोवर आहे वॉटरफॉल, त्याला सगळेजण निळवंडी सरोवरच म्हणतात. तर हे बघा पूर्ण खडक आहे, त्या पुलापासून तर खालीपर्यंत पूर्ण खडकच आहे. तर आता आपण पोचलोय.
मित्रांनो, हा पूर्ण खडक आहे आणि पहिले खूप खोल होतं इथं, पण आता असं पाणी वाळू वगैरे वाळू माती वगैरे जाऊन जाऊन त्याची खोली थोडी कमी झालेली आहे मित्रांनो. पण अजून पण खूप धोकेदायक आहे, हे बघू शकता तुम्ही.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
तर मित्रांनो, नेहमी मी निसर्गाची मज्जा घ्या, पण निसर्गाचा कधी खेळ करू नका, कारण तुम्ही बघू शकताय पाणी किती स्पीड आहे. हा पाण्याचा स्पीड बघू शकताय तुम्ही.
तर चला आपण मी तुम्हाला अजून पुढचा व्ह्यू दाखवतो, कारण पुढं पण भरपूर पाणी उसळतं, हे बघू शकता तुम्ही या दे या बाजूला. तर आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आमचा निळवंडीचा सरोवर वॉटरफॉल छोटासा कसा वाटतोय. हे बघू शकताय खूप पाणी आहे. अरे ज्या पद्धतीने आपला दिवसाच धबधबा असतो एकदम खतरनाक असं रूप घेतो, त्याच पद्धतीने आज आपल्या निळवंडीच्या सरोवरने रूप घेतलंय. हे बघू शकता तुम्ही, बरंच पाणी वाहत आहे, त्या बाजूने चांगला व्ह्यू येतो. तर आपल्याला तिकडे जायचंय आता, पण आपल्याला खाली जायला जागा वगैरे आहे का नाही माहित नाही. आपण वरतूनच व्हिडिओ काढू, खाली जाणं पण चुकीचं राहील, कारण एवढ्या सकाळी नदीवर पण कोणी नाहीये आणि एकटं एवढ्या जवळ जाणं चांगलं नाही राहणार आपल्यासाठी. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा. मी आता छत्री वगैरे घेतोय सोबत माझी, आणि चला जाऊ आपण.
टप्प्यातून आपण मस्त मजा घेतली. अजून पुढं जाऊ, तिकडून पण तुम्हाला दाखवतो मी कसं दिसतंय वॉटरफॉल आज. मित्रांनो, आज जाऊ किंवा उद्या जाऊ, सोमवारी जाऊ असं म्हणत बसण्यापेक्षा आजच फिरून घ्या, कारण फिरणं राहून जातं मित्रांनो कामामुळे. त्या कामातून थोडा वेळ काढा स्वतःसाठी आणि फिरून पण घ्या, कारण आयुष्य एकदाच आहे आपल्याला. तर चला, हे बघा मी तुम्हाला सांगतोय, पण आज मी कसा वेळ काढलाय मलाच माहिती आहे. तर जे नवीन व्ह्युअर्स आहे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पोहोचलो आपण दुसऱ्या पॉईंटवरती, तिथून पण बघू कशा प्रकारे दिसतोय वॉटरफॉल. हा बघा, तर बघा कसं पाणी आहे मित्रांनो. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आमचं सरोवर कसं वाटलं तुम्हाला. पाऊस पण येतोय आणि इथं छोटे छोटे शॉवर पण येत आहे पाण्याचे, कारण पाण्याचा प्रवाह बघू शकता तुम्ही, पाण्याचा स्पीड पण बघा. हे बघा, तर नक्की सांगा कसं वाटलं आमचा वॉटरफॉल. अजून तुम्हाला समोरून दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि थोड्या वेळात निघू आपण. खूप पाणी आहे तर थोडं जपूनच.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
हे बघा मित्रांनो, कोलवणचं पात्र इकडं पण भरपूर मोठं आहे. इथं गॅप पडतो मित्रांनो, कारण मध्ये बेटासारखं आहे या ठिकाणी. हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण बेट आहे आणि इथे गावची गावची विहीर आहे पाणी पिण्यासाठी बनवलेली. तर या बाजूला पण पात्र एक आणि त्या बाजूला एक पण पात्र, असे दोन पात्र तयार होतं तात्पुरते त्या बेटाच्या पुढं पाणी जाव जाईपर्यंत. आणि हे बघा, आपण आता खाली नाही जाऊ शकणार कारण पाणी जास्त आहे. तर मी तुम्हाला इथूनच दाखवून देतो व्ह्यू कसं आहे.
बघू शकताय मित्रांनो, निळवंडीचं छोटंसं सरोवर जास्त पाण्यात काय रूप घेऊ शकतंय. तर बघा आमचं निळवंडी सरोवर. कारण आपल्याला पण जॉबवरती जायचंय, तर जास्त वेळ नाही थांबायचंय. तर चला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला की नाही, आणि जास्तीत जास्त शेअर पण करा, जेणेकरून असे छोटे छोटे पर्यटन स्थळं तुम्हाला पण माहिती होतील.
मित्रांनो, पाण्यापासून येऊन लांब बोलतोय थोडा, कारण आवाज येत होता का नाही काय माहीत तुम्हाला. तर चला आता आपण घरी जातोय, भेटू आपण परत एक नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. आणि नक्की व्हिडिओला शेअर करा. तर चला.